शिरपूर उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी असणाऱ्या डॉक्टर सुशील पावरा यांच्या दंडवत नगर या राहत्या घरापासून चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास कार चोरल्याची घटना घडली आहे. कार चोरतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या प्रकरणी वैद्यकीय अधिकाऱ्यानं शिरपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. गेल्या अनेक महिन्यांपासून शिरपूरमध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येते. या चोरीच्या घटना रोखण्यात शिरपूर पोलीस अपयशी ठरताय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. सर्वसामान्यांसह आता डॉक्टर देखील सुरक्षित नसल्याचा प्रकार समोर आलाय. सातत्यानं होणाऱ्या चोऱ्यांमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या चोरट्यांना शोधण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर उभं ठाकलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Shirpur.